त्यांच्या विरोधात जाता त्यांचं काय झालं ते त्यांचे मिंदे असतील, आम्ही काय कोणाचे मिंदे नाही. आम्ही आमच्या पक्षाचे काम करणारे मंडळी आहोत आणि आम्ही बाळासाहेबांचे सैनिक आहोत. लक्षात आलं का? आम्ही एऱ्यागाबाळ्याचे सैनिक नाही आहे.
माझं म्हणणं एवढंच आहे की आम्ही सुसंस्कृत आहोत. आघाडीच्या राजकारणात, युतीच्या राजकारणामध्ये सर्वांना सर्वांच्या मनासारखे होईल अशातला काय भाग नाही. आज राज्यात 237 आमदारांचं पाठबळ मिळाल्यावर राज्याच्या विकासाला गती देण्याची उत्तम संधी राज्यातल्या जनतेने दिलेली आहे. आणि आज raigad असेल, कोकण असेल, आज केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून प्रचंड प्रमाणावरती विकास साधण्याची संधी उपलब्ध झाली असताना जरूर राजकीय काय बाबतीमध्ये मत वेगवेगळे असू शकतील, पण त्याची चर्चा त्या पातळीवरती होऊ शकेल. एक असं आहे की भारतीय जनता पक्षाचे नेते किंवा विधानसभा सदस्य कुठेही बाजूला एकाकीपणाने टाकतात असं बिलकुल मला वाटत नाही. बाकीच्यांच्या मनामध्ये काय असेल ते काळाच्या ओघामध्ये जाईल निघून. आज काय मला त्याची घाई नाही, कारण आयुष्यभर अशाच सगळ्या संघर्षाला तोंड देत मी जिल्ह्यात काम करत आलो. माझ्यासाठी काय फार नवीन अशातला का भाग नाही. फक्त माझ्यावरती ज्या ज्या वेळेला निराधार पद्धतीचे आरोप काही राजकीय हेतू पदरामध्ये पडण्यासाठी केले गेले गेल्या 20 वर्षात, त्यांचं त्यांचं नंतर राजकारणामध्ये काय झालं ते सर्वांनी पाहिलेलं आहे.
त्यांच्या विरोधात जाता त्यांचं काय झालं ते त्यांचे मिंदे असतील, आम्ही काय कोणाचे मिंदे नाही. आम्ही आमच्या पक्षाचे काम करणारे मंडळी आहोत आणि आम्ही बाळासाहेबांचे सैनिक आहोत. लक्षात आलं का? आम्ही एऱ्यागाबाळ्याचे सैनिक नाही आहे की जे त्यांच्या विरोधात जाल. पहिलं विरोधात गेलं कोण, काय कोण, ह्याची तर चौकशी करा. पहिली निवडणूक कोणाची होती आणि दुसरी निवडणूक कोणाची होती? मी मगाशी त्या दिवशी पण सांगितलं, या पालीच्या गणपतीच्या बल्लाळेश्वराच्या समोर छातीवर हात ठेवून सांगायचं की आम्हाला तिघांना पाडण्याचं काम जर त्यांनी केलं नसेल तर, नाहीतर आम्ही हात ठेवून सांगतो दोघं जण, कारण आमच्याच मतदारसंघाचा जर आम्ही काम केलं का नाही ते, जर कोणाच्यात हिंमत असेल तर बालीच्या बल्लाळेश्वरच्या मंदिरात यावं, आमची तयारी आहे. चलो.
यूट्यूबवर सुद्धा Raigad Times सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल,